Hi, welcome to my new blog. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये ना सचिन पण आहेत घरी आज. संध्याकाळचे सहा वाजलेत आता आणि आता आम्ही आज बाहेर चाललोत. तर आम्ही कशासाठी बाहेर चाललो ते तुम्हाला आता बाहेर गेल्यावर, तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू केल्यावर तुम्हाला नक्की समजेलच आता. तर तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू करा. आपण आता बाहेर जाऊयात आणि बाहेर गेल्यानंतर आम्ही कुठे जातो आहे आणि काय काय शॉपिंग पण काय करणार आहे किंवा काही सामान वगैरे घेणार आहे आणि पिऊ काय काय करते बाहेर गेल्यावरती, काय मागते काय नाही खाऊ पण, ते पण तुम्ही सगळे बघालच आता. तर आम्ही सगळे रेडी झालो आता. तर आम्ही निघालो आता मार्केटला, बाहेर चाललो शॉपिंगसाठी. तर आपण जाऊयात आता शॉपिंगला.
आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
तर बघ पिऊ बसली आहे तिकडे सचिन. तर निघालेत आम्ही मार्केटला. संध्याकाळचे सहा वाजलेत आता. शंभू, ए शंभू, बघा शंभू कसं छान बघतोय. त्याला बाहेर काढलं की मज्जा वाटते, छान छान वाटतं त्याला पण. दिवसभर घरातच असतो तो पण, जास्त काही कुठे जात नाही, त्यामुळे चिडचिड होती त्याची पण एवढी तेवढी तरी. मग आता असं बाहेर काढलं की जरा छान वाटतं त्याला पण. आणि पिऊ तर रोज स्कूलसाठी येतेच बाहेर.
आम्ही आलो मित्रांनो सानपाडा स्टेशनला. स्टेशनच्या बाजूलाच बघा हे मार्केट आहे. बघा मित्रांनो, हे सानपाडा स्टेशनच्या बाजूला मार्केट आहे. बघा बघा किती लांबपर्यंत आहे मित्रांनो.
ते तुमचे पण मुलगा पण भरपूर झालं होतं ना, पण नातू पण.
हे मुलगी आहे.
हा, मग ते सांगत होते ते मला, तुम्हाला ह्यांच्या पण सारखी माझी भीती बोलली.
हा.
आता आम्ही एंट्री करतोय बघा मार्केटमध्ये, चाललोय आतमध्ये.
हे पन्नास रुपयाला पॅकेट आहे.
यांचं दुकान लावलंय बघा, यांनी स्टॉल लावलाय बघा मित्रांनो. भाजीचा स्टॉल लागलाय बघा. बघा पब्लिक. हे बघा स्ट्रॉबेरी. बाय किती. तर बघा आता आपण दीपावलीला काय करायची शॉपिंग ते आपण बघूया आता, ती कशा कशाची शॉपिंग करते ती. चला आपण आता करूया शॉपिंग करायची तिला शॉपिंग, संक्रांतीची करणार आहे ती शॉपिंग. आज होतो फ्री म्हणून बोललो चला आपण पण जाऊया. दीपाली, शंभू, दीदी काय करते ते.
पतला पतला
गाजर देते बघा शंभूसाठी.
पंधरा का पाव शेंगा, बीस वाला पंधरा का पाव शेंगा, बीस वाला पंधरा का पाव. गाजर तीस है, गाजर तीस. पंधराला पाव, पंधराला पाव शेवगा, पंधराला पाव.
और हमको
लो भेंडी पंधरा का पाव, पच्चीस का आधा भेंडी पंधरा का पाव, पच्चीस का आधा भेंडी पंधरा का पाव, पच्चीस का आधा. लो पंधरा का पाव, पच्चीस का आधा भेंडी पंधरा का पाव, पच्चीस का.
तर बघा आता संक्रांतीचे पण इथं खण वगैरे आलेत. इकडे बघा लसूण हे आहे, इकडे नारळ आहेत. एक एक सामान आता चालू येते सगळं.
अजून काय मित्रांनो सगळं काय आलेलं नाही संक्रांतीचं सामान.
मी हा अजून नाही आलेलं इकडे संक्रांतीचं सामान फारसं. मी पण काय अजून संक्रांतीचं काय सामान वगैरे घेतलेलं नाहीये.
हा तसं तर
तर सध्या आम्ही आज भाजीपाला वगैरे घ्यायसाठी आलो होतो. सचिन होते घरी, त्यामुळे म्हणलं चला जरा बाहेर जाऊन पण यावं आणि भाजीपाला पण होईल घेऊन, त्यासाठी आलो होतो बाहेर. तर बाकी दोन तीन दिवसांनी मग मी पण संक्रांतीचं वगैरे सगळं सामान घेईल. बघा दोन हजार चोवीसचे कॅलेंडर वगैरे आलेत सगळे. इकडे बाकी सगळे देवाचं सगळं पूजेचं सामान आहे या साईडला. बघा पिऊ आणि सचिन काहीतरी घेत आहे तिथे, पिऊला काहीतरी पाहिजे असेल आता, ती पप्पाला तिच्या मागते सगळं, तिला काही पाहिजे असेल की. तर बघा आमचं घेऊन झाले सगळं सामान, भाजीपाला काय थोडाच घ्यायचा होता, तर भाजीपाला वगैरे घेऊन झाला. आता आम्ही चाललो रिक्षाकडे चाललो, रिक्षा पा लावली एक साईडला सचिनने तिकडे पार्किंगला. चालू सचिन शंभू बाय कर, बाय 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 कर, bye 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 bye. Shambhu आता बाय बाय करायला शिकलाय, तो सगळ्यांना बाय बाय करतो. आता मार्केटमध्ये पण सर्वांना बाय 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 करतोय तो. किती वेळ झाला त्याला ओळख नसले तरी पण चालते, तरी पण तो बाय बाय करतो सर्वांना. आता आम्ही स्टेशनला चाललो तिकडे आतमध्ये, तर तुम्हाला दाखवतो मी तिकडे स्टेशनला आम्ही कशासाठी चाललोत. आपण जाऊयात बघूयात, तिकडे गेल्यावर तुम्हाला समजेल आम्ही स्टेशनला कशासाठी चाललोत ते. तर बघा आता स्टेशनला आलोय आणि आम्ही सोरमा खायला आलोय, चिकन सोरमा. ते बघा सोरमाच्या असे वेगवेगळ्या भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत, ते त्यांनी सगळं फिलअप केलं बघा, इथे पूर्ण आहेत त्यांच्या. व्हेजमध्ये पण सोरमा भेटतो आणि नॉनव्हेजमध्ये पण भेटतो बघा. तर आम्हाला नॉनव्हेजमधला खायचा आहे, मला जाम भरपूर आवडतो. मी डिलिव्हरीच्या आधी खाल्ला होता, तर त्याच्यानंतर एक पूर्ण सात आठ महिने झाले खाल्लाच नाही त्याच्यानंतर. तर आज स्टेशनला आलो त्याच्यामुळे आज खातोय आम्ही आता. सचिन आणि शंभू आतमध्ये जाऊन बसलेत बघा.
पिऊ कुठे आलोत आपण?
शोरमा खायला, रोल, चिकन रोल खायला.
पिऊला काय जास्त सांगता येत नाहीये. शंभू बघा कसा खेळतोय छान.
मित्रांनो आता आपण आलोय बघा, आम्ही आलोय बघा शोरमा खायला. बघा पिऊ इथं बसली, शंभू,
दिली येऊन ऑर्डर.
दीपाली बसली, शंभू बसलाय. दे त्याला दे.
मला बघायचंय कुठला खाणार आहे
कुठला खाणार आहे?
मी.
बर्गर. बर्गर खायचा आहे? हा खायचा का बर्गर?
नाही शोरमा सांगितलं आता दोन.
अच्छा,
तो शोरमा सरांना आता संपणार नाही लवकर आणि मग बर्गर परत अजून तो कोण खाणार?
पप्पा पप्पा मला पिझ्झा खायचा आहे. हो पिझ्झा, मी पिझ्झा खाणार आहे.
काय खायचं आहे?
मग मी पिझ्झा खाणार आहे, मला पिझ्झा वापर.
पिझ्झा खायचा आहे तुला?
हा
बर,
नाहीतर मग असं करत.
रोल खाऊ मित्रांनो आता.
बस इथं बस. तर बघा फायनली आमचा शोरमा आलाय आता आमची ऑर्डर. आणि सचिन आणि पिऊ बघा खायसाठी, पिऊ तर खूप एक्सायटिंग आहे.
खायचं तुला?
आईस्क्रीम
ती आईस्क्रीम समजते त्याला.
तू एक घास खा अगोदर,
आईस्क्रीम
<laughs> ती बोलते आईस्क्रीम सारखं दिसते म्हणते तिला.
खा, आम्ही खाऊन दाखवतो तुला.
बघा सचिन खातायत शोरमा.
दे दे ना, दे ना, मी खाणार आहे.
आता बघा पिऊ पण खाते.
भारी
छान आहे म्हणते पिऊ पण. तुला आवडलं पिऊ? ए पिऊने फर्स्ट टाइम खाल्ले, ते याआधी नव्हतं कधी खाल्लं. तिला पण आवडले, छान आहे बोलते ती. कॅफे पण छान आहे त्यांचा. पहिलं छोटं होतं, आता भरपूर मोठा केला त्यांनी कॅफे. मी सात आठ महिने काय आले नव्हते तेवढ्यात तर भरपूर छान मोठा झाला त्यांचा. हे असं त्यांचं पूर्ण आहे. ते बाकीचे सगळे कॅफे त्या साईडला, इकडे पण इकडे सगळं शॉप आहेत. आणि या साईडला हे सानपाडा स्टेशन आहे इकडे. पिऊला बघा स्प्राईट प्यायचंय.
होय, बॉटल दे त्यांना.
पिऊ ते घरी नाहीत पित, ही बॉटल आपण इथंच प्यायची असते. दुसरी प्लास्टिकची घेतली असती ना तू, मग ती आपण घरी घेऊन जाणार होतो. तू ही काचेवाली काढली ना, काचची बॉटल इथंच प्यायची असते.
हम्म.
नाही ते सगळ्या तिच्यामध्ये ते काचेच्याच बॉटल आहेत.
तर बघा आता फायनली आम्ही घरी पोचलोत. आत्ता साडेसात वाजलेत, लेट झाला, एक दीड तास गेला आमचा बाहेर भरपूर. तर खूप सारी आमची मग आता शॉपिंग पण काय थोडीफार केली आम्ही, भाजीपाला वगैरे घेतला आणि पिऊने काय चॉकलेट्स वगैरे घेतले तिच्यासाठी खायला. आणि बाकी मग आम्हाला सोरमा पण खायचा होता, खूप दिवस झाला आम्ही खाल्ला नव्हता. त्यामुळे मग सचिनला पण मी बोलले होते, मग सचिन बोलले होते की ठीक आहे चला आपण चालू स्टेशनला, तर जाऊयात आणि खाऊयात तिथे गेल्यावरती. तर मग आमचा अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही निघालोत. मग आज तर गेलो होतो, खाल्लं सगळ्यांनी मिळून आणि छान एन्जॉयमेंट केलं आम्ही सर्वांनी मिळून आज चौघांनी पण. तर आता आपण हा ब्लॉग या ब्लॉगमध्ये आपण आता इथेच एंड करूयात आणि भेटूयात आपण आता नवीन एका ब्लॉगमध्ये.
Bye bye.
Shambhu bye कर, बाय बाय कर, बाय बाय. शंभू पण आमचा बाय करतोय. तर आपण या ब्लॉगमध्ये आता इथेच एंड करूयात.